Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस पासून आदिवासी उलगुलानाची सुरुवात शहापूर ते मुंबई मंत्रालय येथे धडकणार आहे. आदिवासी समाजात अनेक समाज घुसखोरी करण्याचे प्रयत्न करतात. बंजारा, धनगर, बंजारी इतर समाज आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचे प्रयत्न कधी आदिवासी सहन करणार नाही. तसेच आदिवासी समाजाच्या हक्काच्या मागणीसाठी चौदा सप्टेंबर पासून बेमुदत धरणे आंदोलन शहापूर येथून सुरुवात झाली आहे.
त्याबाबत तुमच्या मागण्या काय राहणार आहे ना, कुठून कुठे मोर्चा हा निघाला, काय सांगा?
आदिवासी समाजामध्ये बंजारा समाज हे आरक्षणाची मागणी करते, धनगर समाज ही जात आहे, आदिवासी जमात आरक्षणाची मागणी करते. एक गेंड्याच्या कातडीचं जे झोपलेलं सरकार आहे, जातीयवादी मनुवादी हे महायुतीचं सरकार आदिवासींवरती जाणून बुजून बंजारा आदिवासी याचा संघर्ष लावण्याचं कारस्थान सुरू आहे. धनगर आदिवासी भांडण लावण्याचं कटकारस्थान सुरू आहे. आज ते गॅजेटच्या माध हैदराबादचं जे गॅजेट काही लोकांना खुश करण्यासाठी महायुती सरकारने लागू करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्या गॅजेटच्या माध्यमातून आदिवासी समाजावरती मोठं संकट आलेलं आहे, आदिवासी समाजाचं मोठं नुकसान होणार आहे.
तुमच्या मागण्या काय काय ते?
बंजारा समाजाला आदिवासीतून आरक्षण मिळू नये, धनगरांना आदिवासींना आरक्षण मिळून आदिवासी समाजात बोगसांची घुसखोरी झाली त्या पहिल्यांदा बाहेर हाकलून त्यांच्या डोंगरावर लाथा मारून त्यांना बाहेर हाकललं पाहिजे. त्यासोबत आदिवासींच्या विशेष पदभरत्या रखडलेल्या ती पेसा शहराचे जे आमचे मुलं ती तेरा जिल्ह्यातील सतरा सवार त्यांना न्याय मिळाला नाही. एक दिवसाचा जो खंडाचा जो जी आर काढलेला आहे तो रद्द करावा आणि पेसाच्या सर्व पदभरत्या झाल्या पाहिजे. त्यासाठी माननीय सुप्रीम कोर्टाचा निकाल लवकर लागला पाहिजे. आदिवासी समाजामध्ये भुजबळ साहेब यांनी बंजारांना आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी मागणी केली, निलेश लंकेंनी केली. या सर्व बिगर आदिवासी आमदारांनी, मंत्र्यांनी, संत्र्यांनी आदिवासी आरक्षण बंजारांना मिळावं ही मागणी केली. त्यामुळे या सगळ्या नेत्यांचा, आमदारांचा जाहीर निषेध करतो. यांना पण आदिवासीच्या मतांवरती निवडून यावं लागतं, यांनी विसरू नये. त्यामुळे यांनी सगळ्यांनी आदिवासीच्या बाजूने, खऱ्या आदिवासीच्या बाजूने उभं राहावं.
शासनाकडनं जर पूर्तता नाही झाली तर पुढचं पाऊल काय असणार?
आता आम्ही मंत्रालयावरती या मनुवादी सरकारच्या छाताडावरती बोलून या उलगुलांच्या माध्यमातून आमच्या सर्व मागण्या त्यांच्या नडीच घोट घेऊन आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करू. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत आम्ही परत माघारी जाणार नाही. आता हे सरकार इंग्रजांपेक्षाही मोठं षडयंत्र करून आमच्यावरती अन्याय अत्याचार करते, कारण आरक्षण आमचं आहे, ते कोणाचं नाही. गॅजेटच्या
पुढचं पाऊल काय असणार जर नाही मागण्या?
आम्ही मंत्रालयावरती धडकणार, कुठंच जाणार नाही, मंत्रालयामधून बाहेर येणारच नाही आम्ही जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही. आम्ही कोणत्या गॅजेटला मानत नाही, आम्ही संविधानाला मानतो. गॅजेटवरती देश चालत नाही. हा भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती चालतो. त्या संविधान हा आमचा करतोय. त्यामुळं जय संविधान, जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम.
माध्यमातून सर्व आदिवासी बांधवांना आवाहन करील आणि शासनाला देखील विनंती करील का खरोखरच आदिवासी समाजाला जो आरक्षण दिलेला आहे तो संविधानिक दिलेला आहे. कुठलाही गॅजेट फिजेटचा असला तातूर मातूर काय आरक्षण दिलेला नाही. आणि आता जो तो उठतोय तो फक्त आदिवासींचं आरक्षण आम्हाला पाहिजे, आदिवासीचं आरक्षण आम्हाला पाहिजे. आदिवासींमध्ये एवढा काय तुम्हाला ज्याचं त्याचं सेपरेट आरक्षण दिलेलं असताना सुद्धा तुम्ही जाणून बुजून या आदिवासी समाजाला डिवचण्याचं काम करतायत आणि हे संविधानिक आहे. आणि कुठल्याही प्रकारच्या आमच्यात जर घुसखोरी कोण करत असेल तर आम्ही ते कदापिही सहन करणार नाही. आदिवासी हा क्रांतिकारकांची अवलाद आहे. मग राघोजी भांगरे असतील, राया ठाकरे असतील, बिरसा मुंडा असतील, नाग्या कातकरी असतील, असे शेकडो आदिवासींच्या क्रांतिकारकांचा ह्या देशाला बळी आहे आणि त्याच्या आम्ही वंश कोणी डिवचण्याचं काम करू नका, अन्यथा आम्ही कुठल्याही प्रकारची कोणाची पर्वा करणार नाही. आमच्या आरक्षणात जर कोणी धक्का लावत असेल ते कदापि सहन करणार नाही. या मी इशारा देतो आणि शासनाला विनंती करतोय का बंजारा फंजारा अजून जे काय असतील त्यांनी कुठल्याही प्रकारचा आदिवासीमध्ये समावेश करू नये अशी आमची विनंती आहे. त्याचबरोबर धनगर समाजसुद्धा काही प्रमाणात आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्या, त्यांनाही कुठल्याही प्रकारचं आरक्षण देण्यात येऊ नये अशी या आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून शासनाला विनंती करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
Dpa न्यूजसाठी प्रतिनिधी प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.